नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आयुष तावडे ब्लॉग्समध्ये. आणि जवळजवळ 6 दिवस गणपती झाले आणि कसे गेले काय समजलेच नाही. तर आज आहे गणपतीचं visarjan आणि आता 10-15 मिनिटात आमचा गणपती बाहेर निघेल. तर आता बेकार वाटतंय, कारण जरा वेगळीच फिलिंग, कारण घरातलं वातावरण वेगळंच होणार गणपती बाप्पा गेल्यावर. कारण गणपती आला होता तेव्हा, गणपती बाप्पा आला होता तेव्हा घर जरा भरून वाटलं होतं, पण आता काय बेकार वाटणार. तर बघूया कसं होतं आणि कसं नाही, भेटूया पुढे.
मोरया, मोरया.
Bappa morya.
ह्या घातला ती रांगोळी एवढी मोठी.
असं ना काय काय होता? तू भांडी ह्या भर मग फळा बिळा कधी भर.
ते आता फुसून काढून घेऊन आधी.
तर तुका असते तिथं.
असती वा बाबू, तुम्ही पुढे येता तर त्या का पुढे सांगितलं. शेण आणते बाय बाय, शेण घेऊन ये. हात लाव गो मोबाईलचा इथे येऊन आधी त्याच्या हात लावा.
अरे हात लावले का मला?
बाय ये.
तिला हात लाव,
अरे पाठी हात लाव असं पाठीकडनं पाठी हात लाव.
सावकाश घ्या.
सोडा.
होते
सरळ घ्या.
सरळ घे आणि सरळ चल वाटेन.
ना हा.
बाबा गणपती बाबा सगळ्यांका लक्ष ठेव रे पाठी, अगदी सगळ्यांका सुखी
चल, चल, चल.
जा पटना.
ठेव. जा पाटणा, जा पाटणा, तू जा.
जात जात. तर मित्रांनो, माझ्या घरातून गणपती बाहेर निघालो. तर आता वाडीतले पण गणपती बाहेर निघतील. तर जरा बेकार वाटतं, कारण घर जरा भरून आलेला, आता रिकाम होणार, बेकार वाटतं. ह्या सुख शब्दात सांगू नाही शकत, कारण ह्यो आनंद फक्त 5-6 दिवसाचा असता आणि परत वर्षभर वाट बघूची लागता, त्यामुळे बेकार वाटतं, जरा रडू पण शकत नाही. तर मित्रांनो बघा, पाठीमागे आमचे गणपती आहे आणि पुढं यो आमचं. तर आता थोडे थोडे बाहेर निघतील सगळे गणपती.
हे अनिल गया रे, अनिल गया. हा पाटिया मग आता त्याला बाहेर बसले नाही, अजून वेळ काय असो. बुळबुळीत लय हा, सावकाश कर. त्याची ना सावकाश कर. वय ना तू
तुला रानावाना आलो तरी चल.
इकडे येऊ नको, हा वाटेत येऊ नको. हे कोल्या चाललं.
हा त्या त्या नफरीत तेच झाले रे.
आम्ही पण थांबलं, त्यासाठी थांबलं सावकाश. वर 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 वर.
Ganpati Morya.
होय.
मोरया. थोरल्याच गणपती आणू जा.
किती हव्या?
थोरल्याच गणपती आणू.
कोण गेलो नाही हा?
काय करत नाही हा?
हे थोरल्या तू गणपती आणला.
कोण गेला? कोण गेलो?
आर्यन
ते आदित्य स्पीकर आणा ना. अरे छत्री आहे ना आपल्याकडे. अरे आहे ना बॅनर आहे ना.
पाठी बॅनर आहे, बॅनर आहे बघ ना पाठीमागे. रिक्षामध्ये बॅनर आहे.
एकटा जमणार, दोघं तिघं आहे ना, जा ना घेऊन या. जा जावा ना.
कोण सांगता? कोण सांगता?
कपड्यान फिरू नको. तो मला मग बडबड करत त्यांचं कशाक दिसतं.
ते दोय संतोकडे ते. थांब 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 जरा. हा कर स्टार्ट. हळू ये, हळू.
Ganpati Bappa.
ते गाडी कोणची फोर व्हीलर? ते काय म्हणून विसरलो? आणली होतीस ना? ए हे सगळं.
अरे लावण्या पार्टी तर हो जरा. फोटो नाही काढायचा. अरे फोटो नाही काढायचा, व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आहे.
तर मित्रांनो, गणपतीचे परसादी परसादी हे बघा इकडं. तर मित्रांनो, गणपतीचं visarjan झालं चांगल्या पद्धतीने आणि आता जरा बेकार वाटतं कारण घर भरून होतं ते आता रिकामी झालं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन करा, कारण आपली प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय.